मामी, आज आईने कैरी आणली. तू गुळांबा छान बनवतेस, बनवशील का?
Oh really?
Yes, really.
हो, आज आपण गुळांबा बनवूया, छान छान गुळांबा आणि चपाती. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्या भाचीची फरमाईश होती की गुळांब्याची, तर आज आम्ही गुळांबा बनवला आहे आणि तो कसा बनवायचा हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी तीन कैऱ्या घेतल्या आहेत की ज्याच्यामध्ये कोय तयार झालेली आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कैऱ्या कुकरच्या डब्यामध्ये किंवा कुकरचा डबा जर लहान असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये जरी ठेवल्यात तरी चालतील. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये कैऱ्या शिजण्यासाठी ठेवत आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. डब्यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही. कुकरमध्ये बेसमेंटला थोडंसं पाणी ओतायचं आहे. कुकरमध्ये हा डबा ठेवायचा आहे आणि कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. गॅस चालू करायचा आणि कुकरच्या दहा ते बारा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी दहा ते बारा शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे आणि कैऱ्या किती छान शिज शिजलेल्या आहेत. कैऱ्यांचा कलर एकदम बदललेला आहे. या कैऱ्यांचा गर किंवा गाभा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी चमच्याच्या साहाय्याने याचा गर हळूहळू काढून घेत आहे. तर संपूर्ण तिन्ही कैऱ्यांचा गाभा आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे माझा तिन्ही कैऱ्यांचा गाभा काढून झालेला आहे. तर एका डब्यामध्ये मी तो काढून घेतलेला आहे. जेवढा गाभा आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे मी जेवढा गाभा होता तेवढाच गूळ मोजून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी गूळ काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आता हा गूळ आपल्याला पागळवायचा आहे याच्यासाठी की कारण त्याच्यामध्ये घाण असते, खडा वगैरे असतो, तर तो खडाही खाली तळाला राहावा यासाठी आपल्याला गूळ हा पागळून घ्यायचा. इथे माझा गूळ पागळून झालेला आहे. आता मी गाळणीच्या साहाय्याने कढईमध्ये हा गूळ मी ओतून घेणार आहे. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण कैऱ्यामधून जो गाभा काढलेला होता तो घालून घ्यायचा आहे. गॅस एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून हलवत राहायचा आहे. हा गूळ आंबा असाच दोन ते तीन महिने टिकतो. अगदी त्याला फ्रीजची गरज लागत नाही आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर सहा महिने देखील तुम्ही खाऊ शकता. याला काहीही होत नाही. मुलं आवडीने हा गुळ आंबा खातात. जाम म्हणून अगदी हा छान आणि टेस्टी लागतो. या पद्धतीने तुम्ही गुळ आंबा एकदा करून पहा. कढईतील पाणी आटलेलं आहे आणि तुम्हाला दिसतच असेल की व्हिडिओमध्ये गुळ आंबा एकदम असा घट्ट झालेला आहे. यामध्ये तुम्ही वेलची देखील घालू शकता. मी वेलची नाही घातलेली, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची देखील घालू शकता.
अमेझिंग आणि छान गुळांबा झालेला आहे मामी.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.